ही कथा गुरु अद्वैत आणि त्याचा शिष्य माधव यांची आहे. गुरु अद्वैत हे एका घनदाट जंगलात एका आश्रमात राहत होते. ते कोणत्याही विशिष्ट विषयाचे शिक्षक नव्हते, तर ते निसर्गातील प्रत्येक गोष्टीचे आणि जीवनातील सत्याचे ज्ञान देत असत. त्यांच्याकडे अनेक विद्यार्थी होते, पण माधव हा त्यांचा सर्वात प्रिय आणि जिज्ञासू शिष्य होता. माधव खूप हुशार आणि उत्सुक होता, पण त्याचे मन नेहमीच अस्वस्थ असायचे. त्याला जीवनात काहीतरी मोठे आणि वेगळे करायचे होते, पण नेमके काय हे त्याला कळत नव्हते. एका दुपारी तो गुरु अद्वैत यांच्याकडे गेला आणि म्हणाला, गुरुजी, मला माझ्या आयुष्यात काहीतरी मोठे साध्य करायचे आहे. मला ज्ञान मिळवून समाजावर आपला ठसा उमटवायचा आहे, पण माझ्या मनात खूप विचारांचे काहूर उठते आणि मी गोंधळून जातो. गुरु अद्वैत यांनी शांतपणे त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाले, माधव, चल माझ्यासोबत. ते त्याला आश्रमामागील एका लहानशा नदीकाठी घेऊन गेले. गुरु अद्वैत यांनी माधवचा हात धरून नदीच्या प्रवाहावर ठेवला. ते म्हणाले, माधव, या प्रवाहाकडे बघ. तो कुठेही थांबत नाही. वाटेत कितीही अडथळे आले तरी तो आपले ध्येय साधत पुढे जातो. हा प्रवाह कधी सरळ जातो तर कधी वळणावळणाने. तो कधी वेगवान असतो तर कधी शांत, पण तो सतत पुढे जात राहतो. जीवनात यशस्वी होण्यासाठी तुला या प्रवाहासारखेच असावे लागेल. तुझे ध्येय निश्चित असले पाहिजे आणि ते मिळवण्यासाठी तुला अडथळ्यांना सामोरे जाऊन पुढे जात राहिले पाहिजे. माधवला गुरुजींचे बोलणे थोडेफार समजले, पण तरीही त्याचे समाधान झाले नाही. तो म्हणाला, गुरुजी, पण माझ्या मनात सतत विचारांची गर्दी असते, ती शांत कशी करायची? दुसऱ्या दिवशी गुरु अद्वैत माधवसोबत जंगलातून चालत होते. एका ठिकाणी त्यांना एक कुंभार मातीपासून भांडी बनवताना दिसला. गुरुजी थांबले आणि म्हणाले, माधव, या कुंभाराकडे बघ. तो साध्या मातीला आकार देऊन सुंदर भांडी बनवतो. ही माती सुरुवातीला फक्त माती असते, पण कुंभार तिला आपल्या हाताच्या स्पर्शाने, आपल्या कलेने आणि प्रयत्नांनी एक रूप देतो. ही माती अनेक वेळा तुटते, पुन्हा मळली जाते आणि पुन्हा घडवली जाते. पण प्रत्येक वेळी ती अधिक मजबूत आणि सुंदर बनते. गुरु अद्वैत म्हणाले, माधव, तुझे मन या मातीसारखे आहे. त्यात अनेक विचारांचे कण आहेत. त्यांना आकार देण्यासाठी तुला सतत प्रयत्न करावे लागतील. चुका होतील, तू तुटशील, पण प्रत्येक वेळी तू पुन्हा उभा राहून स्वतःला घडवले पाहिजे. जोपर्यंत तू स्वतःला घडवत नाहीस, तोपर्यंत तू कोणताही आकार घेऊ शकणार नाहीस. माधवला आता काही गोष्टी स्पष्ट होऊ लागल्या होत्या. त्याला समजले की जीवनात यश मिळवण्यासाठी संयम, सातत्य आणि कठोर परिश्रमाची गरज आहे. एकदा जंगलात जोरदार वादळ आले. मोठा पाऊस आणि वाऱ्यामुळे अनेक झाडे पडली. गुरु अद्वैत आणि माधव एका मोठ्या वृक्षाखाली बसले होते. अचानक वादळाच्या वाऱ्याने एक मोठे झाड त्यांच्या अगदी जवळ पडले. माधव घाबरून ओरडला, गुरुजी, आपण मरून जाऊ. गुरु अद्वैत हसले आणि म्हणाले, माधव, वादळ हे निसर्गाचा भाग आहे.
ते आपल्याला कमकुवत गोष्टींपासून दूर राहण्यास शिकवते. जे झाड मजबूत नाही ते पडते, पण ज्याची मुळे खोलवर रुजलेली आहेत ते वादळातही उभे राहते. आपल्या जीवनात येणाऱ्या संकटांना घाबरू नकोस. त्या संकटामुळे तुला कळते की तू कुठे कमकुवत आहेस. तुझ्यातील कमकुवतपणा शोध आणि त्यावर काम कर. स्वतःला आतून मजबूत बनव, म्हणजे कोणतेही वादळ तुला हरवू शकणार नाही. यावेळी माधव शांत होता. त्याला गुरुजींचे बोलणे पूर्णपणे समजले होते. त्याला कळले की जीवनात येणाऱ्या प्रत्येक अडथळ्यातून काहीतरी शिकता येते. त्याची अस्वस्थता पूर्णपणे नाहीशी झाली होती. या कथेचा बोध असा आहे की जीवन हे एक सतत शिकण्याची प्रक्रिया आहे. गुरु केवळ ज्ञानाचा मार्ग दाखवतात, पण त्या मार्गावर चालण्याची जिद्द शिष्याला स्वतःमध्ये निर्माण करावी लागते. माधवने गुरु अद्वैत यांच्याकडून केवळ ज्ञान घेतले नाही, तर निसर्गातील प्रत्येक गोष्टीतून जीवनाचा अर्थ कसा समजून घ्यायचा हे शिकले. गुरूंनी त्याला मातीसारखे घडवले, नदीच्या प्रवाहासारखे पुढे जायला शिकवले आणि वादळासारख्या संकटांना सामोरे जाण्याची ताकद दिली.